Hello, good morning. तर आज आम्ही कुडाळमध्ये असलेल्या श्री मच्छिंद्रनाथ मंदिरामध्ये आलो होतो. मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर पाय धुवूनच प्रवेश केला जातो. मंदिराच्या उजव्या बाजूला हातपाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे. अतिशय साध्या अशा प्रकारचे हे मंदिर मनाला प्रसन्न केल्याशिवाय राहत नाही. श्री नवनाथ ग्रंथात 6व्या अध्यायात या ग्रंथाचे वर्णन केलेले आहे. तीच ही पवित्र भूमी म्हणजेच मच्छिंद्रनाथ तपोभूमी. याच ठिकाणी श्री मच्छिंद्रनाथांनी कालिका अस्त्राच्या सहाय्याने शाबरी विद्येस पूर्णत्व दिले होते. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः शंकर भगवंत इथे प्रकटलेले होते आणि त्यांना आशीर्वाद दिला. बरेचसे भक्त मनाच्या समाधानासाठी चिंतन, मनन, पारायण, जप करण्यासाठी येथे येतच असतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी अशा 3 वेळा इथे आरती करण्यात येत असते. मंदिराच्या बाजूला श्री दत्त गुरु महाराजांची सुद्धा पूजा केली जाते. त्यांचे सुद्धा छोटे मंदिर इथे बांधण्यात आलेले आहे. मंदिराचा बाहेरचा परिसर सुद्धा तुम्ही बघू शकता. पाऊस असल्यामुळे वरचं वातावरण सुद्धा खूप थंडगार झालेलं होतं आणि खूप हिरवीगार झाडी सुद्धा होती. मनाला खूप प्रसन्न वाटलं इथे येऊन. माझ्या आज्ञाचं हे तर खूप आवडतं ठिकाण आहे. मच्छिंद्रनाथांच्या मठात जायचं म्हटल्यावर ती खूप आनंदाने तयार होते. देवाव्यतिरिक्त इथे येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांसाठी सुद्धा जेवणाची सोय देखील केली जाते. मंदिरात येण्याचा रस्त्याने सुद्धा खूप असं मस्त वातावरण आहे. इथून पूर्ण अख्खं कुडाळ शहरसुद्धा दिसतं. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी येऊन एकदा भेट द्या, तुम्हालासुद्धा खूप मन प्रसन्न होईल.